इयत्ता चौथी विषय बुद्धिमत्ता नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक कूट प्रश्न, उपघटक कोडे. प्रश्न पहिला, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक सहा, दोन आठ, तीन दहा, चार पाच. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे सहा. प्रश्न दुसरा, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक तीन, दोन दहा, तीन पाच, चार सहा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पाच. प्रश्न तिसरा, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक बारा, दोन तेरा, तीन चौदा, चार दहा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे बारा. प्रश्न चौथा, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक एकवीस, दोन वीस, तीन बारा, चार पंधरा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे वीस. प्रश्न पाचवा, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक पंधरा, दोन पाच, तीन बारा, चार दहा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दहा. प्रश्न सहावा, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक पाच, दोन दहा, तीन सात, चार वीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे सात. प्रश्न सातवा, दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक पंचवीस, दोन एकवीस, तीन तीस, चार चाळीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पंचवीस. प्रश्न आठवा, दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक पाच, दोन चार, तीन दहा, चार सहा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पाच. प्रश्न नववा, दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक सत्तावीस, दोन अठ्ठावीस, तीन बावीस, चार पंचवीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे अठ्ठावीस. प्रश्न दहावा, दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक पंचवीस, दोन तीस, तीन पंधरा, चार वीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे वीस. प्रश्न अकरावा, दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक अकरा, दोन दहा, तीन सहा, चार नऊ. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दहा. प्रश्न बारावा, दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक पंचवीस, दोन चाळीस, तीन पस्तीस, चार अठ्ठावीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे अठ्ठावीस. प्रश्न तेरावा. दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक पंचवीस, दोन तीस, तीन पंधरा, चार वीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे तीस.